जय जय स्वामी समर्थ. माझ्या मित्रांनो, आजची ही कथा केवळ एक गोष्ट नाहीये, हा एक भक्ताच्या जीवनातील घडलेला साक्षात अनुभव आहे. ही कथा ऐकताना मनात कोणतीही शंका ठेवू नका. फक्त एकच नाम घ्या, श्री स्वामी समर्थ. कारण जिथे श्रद्धा असते तिथे स्वामी नक्कीच प्रकट होतात. चला तर मग सुरू करूया आजची स्वामी समर्थ अनुभव कथा. श्री स्वामी समर्थ एक वैदिक अनुभव कथा. श्री गणेशाय नमः. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. या चराचर सृष्टीत जेव्हा धर्म क्षीण होतो, श्रद्धा डगमग डगमगते आणि मनुष्य विवेक हरवतो, तेव्हा ईश्वरी कृपा गुरुरूपाने अवतरते. अशाच कृपाळू, दयासागर, करुणानिधान गुरुतत्वाचे साक्षात रूप म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज होय. तर असाच एक अनुभव मी आज तुमच्यासमोर मांडणार आहे. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अक्कलकोटच्या समीप एका खेड्यात माधव नावाचा ब्राह्मण राहत होता. वेदशास्त्रांचे ज्ञान अल्प पण श्रद्धा अपार होती. दररोज पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून तो म्हणायचा, ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय. माधवाची परिस्थिती अत्यंत हालाकीची होती. घरात अन्न नव्हते, वस्त्र जुनी होती, पण मन मन मात्र स्थिर होतं. लोक त्याला नेहमी म्हणायचे, का रे, तू एवढं स्वामींचं नामस्मरण करूनही तुझ्या वाट्याला इतकं दुःख का? माधव त्यांना शांतपणे उत्तर द्यायचा. तो म्हणायचा, दुःख देणाराही तोच आहे आणि दुःख हरणाराही तोच आहे. तेव्हा एकेकाळी खूप दुष्काळ पडला. गावात पाणी नव्हतं, अन्न नव्हतं आणि त्याच्यामध्येच माधवाची पत्नी खूप आजारी पडली. माधवाकडे औषधाला पैसाही नव्हता. त्या रात्री माधवाने दीप प्रज्वलित केला. तो स्वामींच्या चरणांपाशी बसला आणि म्हणाला, हे गुरुदेवा, माझी परीक्षा घे, पण श्रद्धा कधी हिरावू नकोस. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि त्या क्षणी त्याच्या अंतःकरणात एक दिव्य ज्ञान ऐकला. तो नाद होता स्वामींचा. त्याच्या मागे स्वामी म्हणत होते, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. त्या रात्री माधवाला स्वप्नात स्वामी समर्थांनी दर्शन दिलं. गंभीर तेज, जटा, भस्मलेपित शरीर, नेत्रात करुणा आणि वाणी वैदिक. वत्सा माधव, कर्मफळ टाळता येत नाही, पण भक्तीने त्याची तीव्रता कमी केली होती. उद्या सूर्योदयापूर्वी नदीकाठी जा आणि श्री गुरुचरित्र जप कर.
दुसऱ्या दिवशी सकाळीच माधव नदीकाठी गेला. तो ध्यानात बसतो. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. क्षणातच त्याच्या देहात कंपन जाणवतो, मन स्थिर होतं. अचानक नदीच्या प्रवाहातून एक तांब्याचं पात्र वाहत येतं. त्यात औषधी वनस्पती आणि सुवर्ण मुद्रा होत्या. इतक्या साऱ्या सुवर्ण मुद्रा पाहून माधव डगमगला. त्याच दिवशी पत्नीची प्रकृतीही सुधारली. दुष्काळातही माधवच्या घरात अन्नधान्यांची कमतरता राहिली नाही. स्वामी समर्थ पुन्हा अंतःकरणात प्रकट होऊन म्हणतात, श्रद्धा, संयम आणि नामस्मरण हाच वैदिक मार्ग आहे. जो मला शरण जातो त्याचा भार मी स्वतः उचलतो. गुरु म्हणजेच ईश्वर, संकट म्हणजे शुद्धीकरण, नामस्मरण म्हणजे मोक्षमार्ग. श्री स्वामी समर्थ हे एक केवळ नाव नाहीये, हे एक चैतन्य आहे. जिथे श्रद्धा आहे तिथे स्वामी नक्की आहेत. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुम्हाला अनुभव आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.